नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटर चिकन रेसिपी. खायला अगदी छान आणि चवदार अशी विदाऊट मसाल्याची ही ग्रेव्ही आहे. याला तुम्ही पोळी, भाजी, भाकरीसोबत तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. यासाठी काय काय लागतं आपण बघून घेऊया. हे बघा, यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस चिकन आहे, तुम्ही जे असेल ते यूज करू शकता. कांदा आपल्याला मसाला हे करायचा आहे म्हणून मी असं जाडसरच कापलेला आहे. तेजपत्ता, अद्रक, लसण, टमॅटो, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर, इकडे बघा काजू बदाम घेतलेले आहेत, खोबरं आहे किसलेलं, खसखस आणि तीळ घेतलेले आहेत. हे थोडेसे मी गरम मसाले असे घेतलेले आहे, बाजा, लवंग, छोटी इलायची, बडी इलायची आणि जिरे, हळद, हा गरम मसाला, लाल तिखट, धनिया पावडर, बटर आणि हे दही घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल टाकूया. याच तेलात नंतर मी चिकन फ्राय करणार म्हणून तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. सर्वात आधी आपण आपला मसाला भाजून घेऊया. यात मी कांदा टाकलेला आहे, थोडंसं मीठ, कांदा आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे. आता यात लगेच मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे, आपले काजू बदाम.
अशा पद्धतीने आपल्याला छान असं हे याच्यात होऊ द्यायचं आहे. आता हा छान पद्धतीने झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. त्याला थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवू. आता आपलं जे मसाला तळून तेल उरलं आहे त्याचमध्ये मी काय करणार आहे, आपले खडे मसाले ॲड करणार आहे. जिरं, तेजपत्ता, हिरव्या मिरच्या आणि थोडासा कांदा. यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ आपण ॲड करणार आहोत. आता यात आपण चिकन ॲड करूया. चिकन छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं. चिकनमधलं पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं.
यातलं पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हे पाणी संपलं की मग त्याचा वास येत नाही. हे बघा, चिकनमधलं पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला हे अशाच प्रकारे हे करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया. मिक्सरमध्ये अद्रक, लसण आणि कोथिंबीर टाकून आपण याला मिक्सरमध्ये हे करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण अद्रक लसूणची पेस्ट तयार केलेली आहे. आणि आपलं छान आता होत आलेलं आहे. यात हे बघा, खाली जे पाणी असतं ते पूर्णपणे आपल्याला संपू द्यायचं आहे. खाली फक्त तेलच उरलेलं पाहिजे. चला, आता हे होत आलेलं आहे. यामध्ये मी आता एक अद्रक लसूण पेस्ट एक मोठा चमचा ॲड करते. तर यामध्ये मी दही ॲड करते. आता यामध्ये मी थोडंसं असं पाणी ॲड करते आपलं चिकन शिजण्यासाठी.
आता यावर झाकण ठेवून आपण याला छान होऊ देऊया. आपलं चिकन होते तोपर्यंत आपण आपले मसाले काढून घेऊया. आता यात मी खोबरं आणि खसखस आणि तीळ ॲड करते. आता याला आपण वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. चिकन बघूया. बरेच जण डायरेक्ट फोडणी देऊन त्यामध्ये चिकन वरतून ॲड करतात, पण तशा चिकनचा वास येतो, त्यामुळे आपण ही प्रोसेस आधी करून घेणार आहोत. यामुळे चिकनचा वास येत नाही. अजून आपण थोड्या वेळ होऊ देऊया. चला आता आपण बघून घेऊया. हे बघा, आपलं चिकन छान छान असं शिजलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊ, फोडणी देऊ. आता कढईत आपण तेल टाकूया. यामध्ये आपण जे मसाला तयार केला आहे तो टाकूया. मिरची आणि धने पावडर, गरम मसाला, कोथिंबीर, पूर्ण मसाला आपण याच्यात ॲड करून देऊ. पूर्ण मसाला ॲड करून आता आपण याला छान असं परतून घेऊया. त्यामध्ये मी थोडंसं बटर ॲड करते. मसाला आपल्याला एकदम छान असा परतून घ्यायचा आहे.
थोडंसं तेल मी याच्यात अजून ॲड केलेलं आहे, कारण की हा आपण कच्चा मसाला वाटलेला आहे, त्यामुळे मसाले आपले एकदम छान असे झाले पाहिजे. यात मी थोडंसं पाणी ॲड करते. आता आपण याला 5 मिनटं असं मंद आचेवर होऊ देणार आहोत. हे बघा, असं बारीक गॅसवर होऊ दिलं की याला आपोआप असं तरी येऊन जाते. अशा पद्धतीने आपण छान याला हलवून घेऊया.
जसजसा मसाला शिजत येईल तस तसा कमी होत जातो. हे बघा, आता आपला मसाला तेल सोडायला लागलेला आहे. हे बघा, आपला मसाला छानपैकी असा झालेला आहे. आता यात आपण चिकन ॲड करूया.
एक तरी चला आता हे गेम खेळायची आता. पप्पा, आता गेम खेळायची. पप्पा, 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 गेम खेळायची आता.
तर छान आपण असं परतून घेऊया. अशा पद्धतीने आपण छान याला परतून घेऊया.
मम्मी, काय झालं? उंदीर येऊ लागला.
आता यात आपण थोडंसं जे चिकनचं पाणी आहे तेच ॲड करूया. आपण चिकन आधी शिजून घेतलेलं आहे म्हणून आपण याला थोड्याच वेळ असं होऊ देणार आहोत. हे बघा, त्याला हे करून आपण 5 छान याला उकळी आलेली आहे. आता याला आपण 5 मिनटं बारीक गॅसवर होऊ देऊया. यावरती आता मी झाकण ठेवून याला 5 मिनटं मंद आचेवर असं होऊ देणार आहे. हे बघा, झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ दिले की छान अशी त्याला तरी पण येते.
हे आपले बटर चिकनची रेसिपी तयार आहे. आता याला आपण गरम गरम सर्व करूया. हे बघा, आपलं बटर चिकन रेडी आहे. याला तुम्ही पोळी, भाजी, भात सोबत एन्जॉय करू शकता. खायला अशी एकदम सुंदर विदाऊट मसाल्याची अशी ही भाजी आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
Subscribe.
Thank you for watching.